पहाताहात शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल गट प्रवर्तक यांचे 1 एप्रिल पासूनचे वाढيو ईआरएस खाते जमा करण्याची मागणी परभणी जिल्ह्यातील गट प्रवर्तक यांचे 1 एप्रिल पासूनचे वाढيو ईआरएस लवकरात लवकर खाते जमा करण्यात यावे या मागणीसाठी आरोग्य खाते आशा व गट प्रवर्तक आयटेक संघटनेच्या वतीने आज दिनांक 27 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले दिलेल्या निवेदनात राज्य उपाध्यक्ष मोगाजी बुरूड राज्य राजू देसले राज्य संघटिका राधाबाई पांचाळ एम ए कळगेकर सी एस चलवाड पठाण एम के जे के कसबे जे डी डगे एम आर मुळे आदींसोबत आशा वरकर यांच्या स्वाक्षरी आहेत महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील जवळपास चार हजार गटप्रवर्तक आहेत राज्य शासनानं जसं आशा वर्करला पाच हजार रुपयाची वाढ केली होती तसं राज्य शासनानं ह्या अशा गटपर्वतकाला एकच हजार रुपयाची वाढ केली पण आ त्या कृती समितीनं ठरवून महाराष्ट्रामधील सर्व आशा वर्करला गठपर्वतक यांना एक एप्रिल दोन हजार पसूनची चार हजार रुपयाची वाढ केलेली आहे आम्ही दोन हा त्यांची पासून वाढ मागितली होती पण आशावर आशा ह्या गटप्रवर्तक आहेत की अंगणवाडीच्या सुपरवायझर सरका यांना दर्जा देण्यात यावं यांना कायमस्वरूप करण्यात यावं यांना पेन्शन लागू करावी आणि यांना हे दौऱ्यावर फिरण्याचे पैसे हे शासनानं सर्व बंद करण्यात यावे आणि यांच्या जीवाची पर्वा न करता कुठेही खेड्यापाड्यामध्ये फिरतात तर राज ह्या केंद्र सरकारनं दोन हजार चौदापासून एकही रुपया वाढवलेला नाही तर सर्व गटप्रवर्तक यांना किमान वेतन लागू करून समायोजन करण्यात यावं आणि यांना कमीत कमी एक सत्तर हजार रुपये मानधन देऊन कायमस्वरूपी करावं आणि स यांना शासकीय सेवेचे सर्व, सर्व लाभ देण्यात यावं यासाठी आयटेक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष काम्रेड मुघल बिरुड मी आवाहन करतो की जर राज्य शासनानं किंवा केंद्र सरकारनं जर आमचा जर या दखल नाही घेतली तर आम्ही दिल्लीला जंतर मंतरवर जलभरो आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत या नाते या नात्यानं मी राज्याचा राज्य उपाध्यक्ष कामरेड मुघाजीबरुड या नात्यानं मी आव्हान करतो आणि पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामधल्या जेवढ्या काही वीस ते पंचवीस हजार बी एफ आहेत यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत एवढं या ठिकाणी सांगतो आणि सर सर्व गटप्रवटकांना आता चौदा वर्ष झालेले आहेत तर आम्ही सुरुवात तीन हजारपासून केली आणि आता आमचा चौदा किंवा पंधरा असे आम्हाला पडतात त्याच्यामध्ये आम्हाला दौऱ्यासाठी फिरायचं तर एकतर वा खेड्यांनी वाहन नसते एक सोबत एक दुसरा गाडी वगैरे कोणीतरी घ्यावं लागते आणि ते आमचे दौऱ्यात पैसे जातात आणि रेकॉर्ड एवढे आहेत आम्हाला एच बी एन ते सी एच बी वाय सी आणि सो खर्चातून आम्ही ते, ते रेकॉर्ड तयार करतो तर आम्हाला रेकॉर्डचे वेगळे आणि आम्हाला पी एस सीत बसण्यासाठी टेबल खुर्ची एक कॅबिन द्यावे असे आम्ही सर्व बी एफच्या वतीनं विनंती करतो सरकारने आमची थोडी दखल घ्यावी आम्ही तीन हजारापासून सुरुवात केली आता चौदापर्यंत आलो अजून म्हणजे जे काही कामं करतो ते जसे अंगणवाडी सुपरवायझर करतात त्याचप्रमाणे आशा सुपरवायझर पण करायला पण आम्हाला खूपच तुटपुंज आणि खूप कमी प्रमाणात आहे त्याच्यात आमच्या दौऱ्यामध्येच पाच सहा हजार निघून जातात आणि रेकॉर्डमध्ये काही जातात तर आम्हाला उरतातच किती सात आठ हजारसाठी आम्ही खूप परेशान होतो तर आमची कळकळीची विनंती आहे सर्व बिएफकडून की सरकारनी आमचे मानधन वाढवावे प्रतिक्रिया सर्व अशा सुपरवायझर यांना अंगणवाडी सुपरवायझरप्रमाणे सर्वांना दर्जा देण्यात यावा आणि जी चार हजार रुपये वाढ झालेली आहे गटप्रवर्तकांना तर त्याच्यामध्ये अजून पाच हजाराची वाढ करण्यात यावी कारण आम्हाला जे जी वाढ आता झालेली आहे चार हजार रुपये तर ती आमची सगळी काही दौऱ्यामध्येच जात आहे सर त्यामुळं त्यात काहीच भागत नाही आहे गटप्रवर्तकांचं त्यामुळे विनंती आहे की आणि समावेजनचा तर विषय चालूच आहे संघटनेला पण मी विनंती करते की त्यांनी थोडं न्यायालयीन याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालून आमचं समायोजनचं करावं आता सांगितलेलं आमच्या मैत्रिणीनं गटप्रवर्तकांनी की सगळ्यांची मागणी रास्त आहे की आमचं समायोजन झालं पाहिजे आणि आम्हाला जे काही दौऱ्यावरच फक्त मानधन दिलं जाते तर ते त्याच्या सोड त्याच्या व्यतिरिक्त अजून काहीतरी आमच्या याच्यामध्ये पाच ते दहा हजाराची वाढ झाली पाहिजे